हाय गाईज, तर मी आलोय आज घरी. ही आहे आमची Pranu didi आणि ही Veeru didi. विदू बोल बोल, पन्नू बोल. <laughs> काय करते तू?
मी अभ्यास करते.
हम्म. आणि तू डायमंड खाते? कुठले डायमंड?
ती ती ना श्रीखंड बोलायला गेली, डायमंड बोलली.
<laughs> श्रीखंड खाते. ओ my God, ये देखो गाइस, ये लड़की श्रीखंड खा रही है.
मैं भी खा रही हूँ.
और ये ठाणे को आई थी तो एकदम शांत शांत हो गई थी. आता किती गुटगुटीत झालं रे आमचं बाळ ना ग.
माझ्या काकाच्या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे.
हम्म. मी आलोय आज वीरूला आणि पनू दीदीला भेटायला. तर मी मागे जव्हारला आलेलो. मग
आणि काका ना, काका कधी पण नाही बाबूचा स्विमिंग पूल घेऊन येत.
कोणतं स्विमिंग पूल?
जव्हारला आहे तो.
हा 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 हा. तुम्ही जव्हारची व्हिडिओ बघितली? मी राजवाड्याला आलेलो.
बघितली.
वैदूनी. ए वैदू ये ना. तर वैदू दीदी आहे ना, वैदू दीदी आहे ना, अं, माझी अं, म्हणजे फेवरेट गर्ल आहे. आणि ही पण आहे, म्हणजे पनू दीदी तर आहेच, पण मग ही पण मोठी झाली. खूप छोटी होती, एवढीशी होती, एवढी एवढीशी होती ना ग.
एवढूस एवढूस कोणी नाही राहत.
<laughs> तू स्कूलमध्ये जाऊन आले?
हो ना.
काय शिकवलं आज?
चार वाजता येते.
काय शिकवलं?
अ, आज E V S E V S.
आई ग, डोक्यामध्ये कशाला मारते ग?
तर आमची वीरू आहे ना, ती खूपच लबाड आहे. मी आले तेव्हा खूप मस्ती करायची.
हम्म. नको ना मारू, ते बघ मारते मला.
आमची वीरू बघा, काकाला मारते, खूपच लबाड आहे. जरा तिच्याशी बोलूच नका.
माझ्या पा माझ्या पा कोणी देऊ नका, मी डोळे बंद करतो, माझ्या कोणी पा देऊ नका.
मी दिला.
हे चहा कोण कोण नाही पिणार?
मी पेणार आहे.
ए वैदू का मारते तुम्हाला?
काय माहित.
ते बघ मम्मी नाही कट्टी आता विरुशी घे कट्टी.
मी पण कट्टी.
आय ग.
माझी वीरू खूपच लबाड आहे, माझी बहीण आहे. हातावर चढली.
तर ही ही वैदू आहे ना, ती माझे खूप लाड करते हा, आणि ती आता मस्ती करते. आणि मी आलो तेव्हा माझ्या हे माझ्या इकडं इकडे कोणी पा नका देऊ हा, मी डोळे बंद करतो. इथे इथे इथे.
आणि म- मम्मीने काय आणलंय? चहा.
हा. आणि त्याच्यासोबत गोड गोड सिले त्याच्यासोबत.
चला मग.
बाय बाय, मी चालली.
आणि ते टंग टंग तुझा डान्स कसा?
टेंगे टेंगे
टंग. <laughs> आणि वैदू कशी? वैदू वैदू
टेंगे टेंगे.
<laughs> वैदू कशी नाचते?
माय माय.
<laughs> ए ऐक ग,
हाय हाय हाय. आम्ही चहा पितो.
आता चहा कोण कोण पिणार चहा?
मी
हं, चहा नाही पिणार का तू वेडी?
हे छोटे छोटे मोठे सिलेस आहेत, काकाने आणले.
काकाने आणले का पप्पाने?
पप्पाने, सॉरी.
हम्म. आणि हा माझा भाऊ आहे आणि ह्या वहिनी आहेत. हाय करा वहिनी. <laughs> ना का? आणि ही ही वेडी वीरू. <laughs> ऐक. तर नमस्कार मित्रांनो, आज आलेला आहे मी घरी आणि ही बघा माझी पनू दीदी. आणि पनू दीदीला भेटायला आलो ना का? तू काय करते?
हा, ते ठाण्याला ना बाबासोबत खूप खूप ब्लॉग बनवतात.
हम्म.
इकडे आले का त्याच्यापेक्षा जास्तच ब्लॉग बनवतात हे काका.
हम्म. तर मग तुला माझी आठवण येत होती?
हो.
हम्म. आणि तू काय करते?
अभ्यास.
काय अभ्यास आहे?
माझं नाव
हम्म. तुझं नाव सांग.
आ- मला
तुझं.
माझं स्पेलिंग सांगू का?
हा सांग.
P R A N V I, Pranavi.
हा, आणि पप्पांचं?
पप्पाचं नाही मला एक पाठ नाही.
Y O G A S H, Yogesh. आणि Bhoye B H O Y, Pranavi Yogesh Bhoye. तर दीदीचं नाव आहे प्रणवी योगेश भोये आणि मी दीदीचा काका आहे.
हा.
हम्म. आपण आपण खूप मजा करतो ना ग. आपण तर पहिले किती दीदी छोटी होती, आम्ही खूप मजा करायचो.
हा. आ, तेव्हा तर मी स्कूलमध्ये पण नव्हती जात, खूप कंटाळा करायची.
हा. आणि हे कार्टून आहे आमचं, हे बघा, हे कार्टून आहे.
मी असेच होते तेव्हा पण नव्हती जात, पण थोड्या थोड्या दिवसांनी पुढे गेली तेव्हा जात होती.
हा. मोठी झाली तिच्यापेक्षा.
आहा, इच्छासारखीच होती, पण मी एक दिवस कंटाळा केला तर टीचरने मला फटका दिला, पण हळूच दिला, पण मी रडली पण नाही.
हा. आणि
आणि एकदा जोरात दिला तर तरी नाही रडली, बाकीचे रडायचे अशी.
हम्म. आणि दीदी डान्स पण करते. मी रील्स टाकली दीदीची ना ग, शॉर्ट व्हिडिओ मी दीदीची टाकलेली आहे. तेव्हा मी नव्हतो व्हिडिओ काढायला, तर मस्त काढली असती. ए नंगी, <laughs> तुला हसतील ना. ए, तुला आता हसतील.
हा.
ए बघितलं आता, बघितलं.
आ- आम्ही
शो केली. हा, मग पटकन पॅन्ट घालून ये, नंग नाही राहायचं.
हा, तर ती बघा आमची दीदी पॅन्ट घालते.
पॅन्ट तिला पॅन्ट घालता पण नाही येत तरी घालते.
<laughs> आणि तू एकदम, तुला आठवतंय का, तू एकदम छोटी होती हा, अशी म्हणजे खूप छोटी होती.
हा
आणि मम्मी ना तेव्हा अं, आपल्या म्हणजे माणसं होती ना काम करायला शेतीमध्ये, तर मम्मी तुझी त्यांना जेवण घेऊन गेली होती, भाकरी वगैरे.
हा
आणि तू छोटी होती, मी तुला मी तुझी लस द्यायची होती तर मी घेऊन गेलो होतो. तर सगळे छोटे छोटे मुलं होते ना, त्यांच्या सगळ्यांचे मम्मी आई, त्यांनी त्यांच्या मम्मीने आईने असं नेलेलं. आणि मी एकटाच तुला घेऊन गेलो होतो. ते त्या बाया होत्या ना अंगणवाडी सेविका, त्या बोलायच्या की ही तुझ्याकड कशी काय राहते, आणि तिचा डोस द्यायचा, इंजेक्शन तुझ्या मांडीत दिलेलं, आठवतंय?
माझ्या आता आता पण दिलाय
हा, आणि इथं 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 का मांडीत दिलेलं. पण तू जास्त रडत पण नव्हती, त्या त्यांना वाटलं का अरे ही ल- रडत पण नाही असं.
मांडीत. आता मी खूप रडली कारण की मला मोठा होता ना इकडे दिलेला डायरेक्ट एवढीच टोचलेली का मला तर रडू यायचं नुसती, चालता पण नव्हतं यायचं. मग मी कशी तरी उचलून घ्यायची.
हम्म. हा ना. आणि मग स्कूलमध्ये नाही तू गेली मग दोन तीन दिवस? आणि हे कार्टून, हे कार्टूनचे नाही दिली.
ते तिचे चार वर्ष आता कम्प्लीट होतील थोड्या दिवसांनी, मग पाच वर्षाची झाले का तिला पण देतील.
<laughs> हा. आणि तुने अं, भाषण घेतलं होतं ना ग स्कूलमध्ये एकदा?
नव्हतं.
एकदा तुला भाषण बरं सांग बरं, किती आठवतंय तेवढं सांग.
हो. अरे मला आता ते पाठच नाही.
जेवढं येलं आलं तेवढं सांग.
Good morning all.
जेवढा. ए थांब ग दीदी दोन मिनिटं.
Good morning all. Today today's good
Today is go to
हा गुड थॉट.
गुतट. <laughs> अगं मला नाही माहित, मी नव्हतो ना तेव्हा.
अरे
आठव आठव आठव, डो असं डोकं चालव.
अरे निकलतो जा मम्मी, मला माहिती नाही. Good morning everyone, my name is Pranavi Yogesh Bhoye.
हम्म.
मा तुम्ही तुम मम्मा मी हिंदीमध्ये घेतलेलं.
हा मग सांग हिंदीमध्ये पण सांग जेवढं तुला आता ना, तुला नंतर आठवेल असं मला तरी वाटतंय. आणि माझ्या मांडीवर कोणी येऊन बसू नका हा. माझ्या इथं मांडीवर कोणी येऊन बसू नका, मी डोळे बंद करतो. ओ हो. तो ये देखो, हे आम्हा ही छोटी दीदी आणि ती मोठी दीदी नाही का?
मी अभ्यास करते म्हणून मी नाही मांडीवर बसली, कारण की मला अभ्यास खूप दिला नाही.
हा. आणि मी असं बोललो ना, हे माझ्या कोणी पा नका देऊ का, मग दीदी मला पा देते, दोघी पण पा देतात मला. आणि मी ना, मला आता करमत नाही ग तिकडे, पण मग काय करणार आता. मला वीरूची, मी तिकडं छोट्या छोट्या मुली बघितल्या ना का मला लगेच आठवण येते.
कसं का भाषण? Today is good.
अ, माझे काका चुकीचे बोलतात.
Veeru Veeru तुला स- तुला समजलं का? आम्ही पप्पाचं स्पेलिंग चुकीचं बोललो ना?
हा,
हम्म.
ई बोलायला गेले तर ए बोलले.
ए बोलले हा. आणि वीरू तू सांग भाषण.
नको ना.
वीरू वीरू कशी भाषा सांगते?
गुड मॉर्निंग डॉग दुधे दुगु
<laughs> आणि हे बघा सारिका दीदी.
अशी बोलले. बोल.
हा ना, वैदू वैदूला काय तर वैदू सांग बरं एखादी पोयम.
वैदूला फक्त वन टू एबीसीडीच येते.
हा नाही ग, बोलून दाखव बरं.
मी तुम्हाला वन टू ची स्पेलिंग सांगू का?
हम्म, सांगून दाखव मला, सांगून दाखव मला.
One O N E one, T W O two, three T H I double E three, four F O U R four, five F.
हम्म. हा हा, एक थांब थांब, आणि मला परत एकदा भाषण सांगून दाखव ना.
Good morning all. भाषणला काय बोलतात हिंदीमध्ये?
स्पीच.
आता मी तुम्हाला स्पीच बोलून दाखवणार आहे.
काय?
My name is Pran.
हा, ते ही कारभारीण आहे, ही आमची मॅडम आहे. हा, आम्ही ही आमची मॅडम आहे ना ग?
हा.
ही आमची छोटी मॅडम आहे. हम्म. तर ही मला ही फटका पण देते मला, मी तिचं नाव ऐकलं ना तर ती मला फटका पण देते ना ग.
काका.
आणि तुझं स्कूल किती ते किती राहतं?
अ, जातानी का येतानी?
जाता विसरले?
स्कूल.
Oh my God.
अरे, माझी स्कूल ना सांग कधी राहते?
हम्म.
माझी स्कूल सुट्टी नसली तेव्हा राहते. <laughs> अरे, विसरते ना मी, सॉरी.
<laughs> आणि तुम्हाला आज काय काय शिकवलं स्कूलमध्ये, काय शिकवलं?
आज आम्हाला टेबल शिकवले.
हम्म.
टेबल आणि माझं नाव.
आणि?